सोलापूर जिल्ह्यातील माढा लोकसभा मतदारसंघाचं आज निवडणूक झालेली आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण दोन हजार पंचवीस मतदान केंद्र आहेत. त्यापैकी नागरी क्षेत्रामध्ये एकशे पंच्याऐंशी केंद्र आहेत, तर ग्रामीण क्षेत्रामध्ये अठराशे चाळीस केंद्र आहेत आणि ही सर्व केंद्र तेराशे चोपन्न पोलिंग स्टेशन लोकेशनला आहेत. माढा लोकसभा मतदारसंघाकरता एकोणीस हजार चार हजार आठशे पंचेचाळीस एवढी मतदारसंख्या आहे आणि पाच वाजतापर्यंत जे मतदानाची टक्केवारी झालेली आहे ती छप्पन्न पॉईंट सदतीस टक्के एवढे मतदान झालेलं आहे. साधारणतः अंदाज जो आहे तो त्रेसष्ट टक्केपर्यंत मतदानची टक्केवारी म्हणजे क्लोज ऑफ पोलच्या दरम्यान जाईल असा अंदाज आहे आणि दहा लाख त्र्याहत्तर हजार सातशे अठ्ठ्याहत्तर एवढं मतदान झालेले आहे आणि असा फिगर रिपोर्ट केलेला आहे. एकंदरीत माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय निर्भयपणे, निपक्षपातीपणे आणि अतिशय शांततेमध्ये मतदान पार पाडलेलं आहे. कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडलेली नाही, कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला नाही आणि अतिशय शांततेत मतदान पार पडलेलं आहे. माढा लोकसभामध्ये जे ई व्ही एम यंत्र आणि व्ही व्ही पॅट यंत्र जे आहेत, मॉकपोलच्या दरम्यान एकशे सहा बॅलेटिंग युनिट, कंट्रोल युनिट वीस आणि व्ही व्ही पॅट छप्पन्न एवढं दुरुस्त करावे लागले आणि एवढे बदलावे लागले. मात्र एकदा मतदान सकाळी सातला सुरू झाल्यानंतर फक्त एकवीस ठिकाणी सेट बदलावे लागले, बॅलेटिंग युनिट, कंट्रोल युनिट आणि व्ही व्ही पॅट, आणि त्या व्यतिरिक्त फक्त सहा ठिकाणी व्ही व्ही पॅट बदलावे लागले. एकंदरीत सोलापूर जिल्ह्यातील माढा लोकसभा मतदारसंघाचं अतिशय शांततेत आणि निपक्षपातीपणे मतदान झालेलं आहे.